चर्मकार समाज नारी शक्ती अब्दुललाट यांना पोलीस मित्र असोसिएशनचा सामाजिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनचा वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी येथील चर्मकार समाज नारी शक्ती अब्दुललाट यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व इचलकरंजी शहर महिला उपाध्यक्ष आशा वाघिरे, सरस्वती हजारे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी चर्मकार समाज नारी शक्ती सदस्यांनी Police of India News शी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार, मी रुपाली संतोष कदम, अब्दुललाट. मी आता नवीन नवीन अंगणवाडी मदतनीस म्हणून काम करत आहे. पोलीस मित्र असोसिएशन यांच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून अब्दुल्लाटच्या चर्मकार समाजाला महिला पुरस्कार दोन हजार चोवीस यासाठी आमच्या समाजाची निवड झाली आहे. त्या त्यासाठी आम्ही पोलीस मित्र असोसिएशन असोसिएशनचे मनापासून आभारी आहे. आमच्या समाजामध्ये आम्ही सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या जय जयंत्या साजऱ्या करतो. आमच्या चर्मकार समाजातील सर्व पुरुष मंडळी, महिला मंडळी मिळून आम्ही रोहिदास जयंती अगदी आनंदाने साजरी करतो. त्यामध्ये महिलांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, लहान मुलांच्यासाठी खेळ खेळ व विविध प्रकारचे उपक्रम आम्ही राबवत असतो. पोलीस मित्र असोसिएशन असोसिएशन यांच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस यासाठी अब्दुलाटमधील चर्मकार समाजाला त्यांनी पुरस्कार दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे.